हा कार्यक्रम झाल्यानंतर आपण सभागृहाच्या बाहेर या कार्यक्रमाला सुद्धा उपस्थित राहायचं आहे. मी आजच्या या कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्याकडे वळतो. आभार
दिसते मला, तर आपला शेतकरी हा एक्सपोर्ट का नाही करू शकत, याच्यावर मी अभ्यास केला आणि मी ठरवलं की आता हा एक्सपोर्टमध्ये जायचं. त्यानंतर मग मी हा बिझनेस स्टार्ट केला. करता करता बऱ्याच नाही तर स्वतः शिकलो, स्वतः शिकताना ह्या एक्सपोर्ट करत आलो. वाटलं की या हळदीचं वैशिष्ट्य खूप आहे जगामध्ये, जगातली भारतातली पहिली आहे. आणि या हळदीचं वैशिष्ट्य म्हणजे मी त्यापैकी डायबिटीज हे ते क्युअर होते, पण आपल्या इथं भाव नाही का. युनिव्हर्स एक्सपोर्ट आणि एफिकीचे चेअरमन उपस्थित माननीय वामंती मॅडम जिल्हाधिकारी, माननीय नलिनी भोयर मॅडम.
आज वर्धा जिल्ह्यातल्या नागरिकांकरिता, विशेष करून वर्धा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांकरिता अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की मागच्या अनेक वर्षापासून आमच्या समुद्रपूर तालुक्यातल्या वायगाव परिसरातील शेतकरी हे वायगाव हळद नावाचं हळदीचं प्रॉडक्ट घेत होते. आता त्याच्या क्वालिटीमुळे, त्याच्या गुणधर्मामुळे त्याची डिमांड हळूहळू भारत देशासोबतच इतर देशामध्ये देखील व्हायला लागलेली आहे. आज आम्हाला सर्वांना आनंद आहे की दुबईला ही वायगावची हळद एक्सपोर्ट त्या ठिकाणी होते आहे. याच्याकरता मी वायगाव हळदी या वायगाव परिसरातल्या, समुद्रपूर तालुक्यातल्या आणि वर्धा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
ही एक्सपोर्ट पुन्हा
त्याकरता नवीन पॅकेजिंग सिस्टम, नवीन पॅकेजिंग मशीन्स आपण शेतकऱ्यांच्या बचत गटांना, FPOना उपलब्ध त्या ठिकाणी करून देणार आहेत. तसंच याच्यामध्ये अजून जास्त रिसर्च होऊन याचे अजून जास्तीत जास्त काय बाय प्रॉडक्ट तयार करू शकतो याच्यावर देखील प्रशासनाच्या वतीनं आम्ही संशोधन करणार आहोत.